आजची महिला प्रत्येक क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध करीत आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावून ती खंबीरपणे उभी राहिली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या जडणघडणीत तिचा सिंहाचा वाटा आहे. समाजाच्या प्रग प्रगतीत तिचंही योगदान महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन जायंट्स ग्रुप ऑफ शिरोळ सहेलीच्या माजी अध्यक्ष सौ सारिका माने यांनी केलं. शिरोळ येथील राजाराम विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या समारंभाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून सौ सारिका माने या बोलत होत्या. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील हे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. शाळेत महिला दिनानिमित्त महिलांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना पैठणी सौ सारिका माने यांच्या हस्ते देण्यात आली. गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं विविध गाण्यांवरती कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांना बक्षीस देऊन पालकांनी त्यांना प्रोत्साहित केलं. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलनाची आवश्यकता आहे. महिला दिनानिमित्त विविध स्पर्धा आयोजित करून महिलांना प्रेरणा देण्याचं काम शाळेनं केलं आहे. असे उपक्रम नेहमीच राबवले जावेत, असं त्यांनी सांगितलं. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी स्वागत केलं. मुख्याध्यापक सनी सुतार यांनी प्रास्ताविकात शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी शिरोळ पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे, मुख्याध्यापक सुनील कोळी, कुरुंदवाडचे उद्योजक प्रशांत शहापुरे, माजी नगरसेवक प्रवीण खबाले, सामाजिक कार्यकर्ते उल्हास पाटील, किरण गावडे, शहाजी गावडे, अनिल लोंढे, विलास जानकर, शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष सौ शीतल जगदाळे, सदस्य सौ प्रियांका इंगळे, सौ भाग्यश्री चव्हाण, सौ मनीषा जाधव, सौ ज्योती मांगले, सौ स्वाती कांबळे, सौ सारिका सकट, सौ सुषमा सावंत, सदस्य चंद्रकांत भाट, मारुती जाधव, अभिजित माने, शिक्षक सुनील घुमान्ना, रवींद्र वाघ, सौ प्रतिभा साळोखे, कविता माने, अर्पिता कांबळे, सौ उज्ज्वला बिसुरे, सौ लता ढाले, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अध्यापिका त्रिशाला येळगुडे यांनी आभार मानले. सौ स्वाती जगदाळे यांनी सूत्रसंचालन केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.